जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची नियुक्ती झालेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेब अत्यंत चांगल्या प्रकारे कारभार करतील, कारण त्याला मागचा अनुभव आहे. आमची पहिली मागणी असणार आहे की लाडकी बहीण योजना आहे, तिला किमान महिना 3000 रुपये तरी मिळावेत. दररोज 100 रुपयेप्रमाणे त्याचे महिना 3000 मिळाले तर महिना दररोज त्या 100 रुपये पडतील आणि त्या 100 रुपयामध्ये घरखर्च तिचा भागेल. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की किमान 3000 रुपये त्यांना महिना लाडकी बहीण योजनेला देण्यात यावं. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये अटी शर्ती सगळं काही आता काही लोक पेपरामध्ये वाचले की पुण्यामध्ये 10,000 लाडकी बहिणीला कट करण्यात आलं. गावगावी असं होऊ नये. आर्थिक शर्ती न लावता जे तुम्ही पहिले मंजूर केले पैसे दिले त्या सर्वांना सरसकट वाढीव 3000 रुपयाचा महिन्याला भरीव निधी शासनाने द्यावा, ही पहिली आमची मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, निराधार, अपंग, बेरोजगार आणि सर्वसामान्य कामगार यांना दरमहा शासनाने 10,000 रुपयाचं अनुदान शासनाने द्यावं. कारण प्रत्येक ठिकाणी महागाई वाढलेली आहे. सर्वसामान्य लोक आज भरपटले जात आहेत, मोठे मोठे होत जात जात चालले आहेत आणि गरीब गरीब होत चालला आहे. त्याच्यासाठी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही सर्वसामान्यांचे कैवारी आहात, त्याच्यामुळे तुम्ही कैवारीच्या भूमिका घेऊन सरकार हे मायबाप असतं आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारे बहुमत मिळालं आहे आणि तुम्ही सरकार मायबाप असल्यामुळं आमच्या सर्वसामान्यांच्या मागण्या तुम्ही मान्य कराव्यात, अन्यथा बहुजन विकास अभियानाला सरळसीर मार्गाने कायदा हातात न घेता आमच्या भावना तुम्हाला समजाव्यात म्हणून आम्हाला मंत्रालयासमोर सरळसीर मार्गाने आंदोलन करावे लागेल. कारण महाराष्ट्रात आज आजारच कमामध्ये आहे. खंडणीसाठी खून होत आहे, किडनॅप केलं जात आहे, दलिताला मारलं जात आहे, नको त्या ऑपरेशन करून, कोमिंग ऑपरेशन करून म्हणजे दलिताच्या युवकाला बली घातलं जात आहे, मराठा आणि दलित असे वाद लावले जात आहेत. हा महाराष्ट्र गुन्ह्यागोविंद नांदावा यासाठी स्वतःहून देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुढाकार घ्यावा ही त्यांना माझी विनंती आहे. सर्वच समाजाला, कुण्या समाजाला अन्याय होऊ नये. मुस्लिम असेल, मराठा असेल, दलित असेल, वंजारी असेल, कोणतेही समाज, प्रत्येक समाजाला त्या महाराष्ट्रामध्ये कसं गुन्ह्यागोविंदांना नांदता येईल हे त्यांनी बघावं. त्यांना कळकळीची विनंती आहे. जय हिंद.